बैलगाड्यातील देव लक्ष भरपूर वर्ष लक्ष्याचा माझा प्रभात चालू आहे आणि असं होत नाही कधी की त्या वर्षात लक्षाला भेटलो नाही तर आलो तो लक्षाला भेटाय मित्रांनो बैलगाडी क्षेत्र ज्या बैलामुळं म्हणजे पहिल्यांदा व्हिडिओ बनवायचं चालू केलं तो, के तो लक्ष अजूनही तसाच आहे वय वाढलं तरी ती जी ऊर्जा आहे का नाही ती ऊर्जा काय कधी कमी होत नाही लक्षा शेजारचं लक्ष एक वेगळं रसायन नाही आणि लक्ष ठीक आहे लक्षानंतर लक्षा ते जी पैदास हा खूप लोकांना आकर्षित करणारा मुद्दा आहे की लक्ष आता पुढं कसं काय लक्षात का का? लक्षा तुम्ही त्या ऐती तर त्या ऊर्जेत जगतोय पण पुढची पैदास कशी काय मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा व सँडी एन यादव या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा लक्षाच्या पैदास झाल्या पण लक्षाच्या पैदास म्हणजे आत्ता त्या तोलामोलाची पैदास झाली बघा आणि त्या पैदाशीला आपण आज भेटायलोय लक्षाची पुढची पिढी आता त्या पिढीकडे जाऊया बघा तुम्ही बघू शकता हो लक्ष म्हणजे त्या पद्धतीचं माप आहे त्या पद्धतीचं सगळ्या गोष्टी आहेत हो का या तुम्ही या दादा बोला <एएगा> या <द्दिया> हो का झाला लक्ष सेम लक्ष लहानपणी असंच होता ना सेम नाही ते ऐकणार ऐकणारच नाही मित्रांनो बघा सगळ्यात महत्वाचं काय भरपूर भरपूर तुम्ही ट्राय केला पैदाशी किती झाले टोटल जास्त झाल्या आत्ता पण मला वाटतं ही सगळ्यात आवल आहे टॉपची झाली टॉपची म्हणजे मी असं कधी एवढं कच्च्याचं वासरू बी बघितलं नाही नवीन झालेलं लक्ष गेलंय कशा पद्धतीनं बघताय आहे आता चालू सर्व हा ना व्यवस्थित त्याला सगळ्यांचं लक्ष आहे व्यवस्थित आपलं शरीर तर घेतलंय ते ना लक्षाचं शंभर आणि स्वभाव स्वभाव लय चिडचिड आहे आता मुलाखत बी घेऊन देणार मुलाखत बी घेऊन देणार नाही मित्रांनो मला आवर्जून मी सांगितले वास्त्राची लांबी बघा ह्या नवीन किती महिन्यात तीन त्या तीन महिने बघा मित्रांनो तीन महिन्यात वासरू एवढं आहे कुठल्या गायची पैदास आहे असायबाई आम्हाला ती गाय दाखवाय का आपल्या गोष्ट तिकड आहे का बरं किती बैल आहेत आता टोटल बैल अकरा बारा आहेत लई बैल असतात म्हणजे व्यवसायच आहे तर ह्या गायीला झालंय नाव काय ठेवलंय त्यात छावा ना छावा अरे वा छावा पण ही वेगळ्या जातीची गाय दिसते हल्लीगरी जातीची गाय होय पण असल्या गाय आपल्या महाराष्ट्रात कमी आहेत म्हणजे आता महत्वाचं यसन नाही घातली काय नाही मग अजून यसन हा हा यावं थोडं जवळ ना मारत मा नाही ना सोडलं तरी चालेल पण ही गाय प्रथमदर्शी जर बघितलं तर असं कोण म्हणणार नाही की लक्षाचं रेतन करा ही आयडिया कोणी दिली आम ते आमचे मित्र आहेत विलास गारंडे म्हणून नंदेश्वरचे त्यांनी त्यांच्या पारखीवर गाय आपल्याला आणून पोच केली असं म्हणू की ही गाय बैलावर पैदास टाकली त्यांनी अगोदर सांगितलेलं गाय जातीचा आणून देतो तुम्हाला शांत आहे तशी आणि स्किन बी एकदम आहे आपल्या नाही चांगली गाय ना हिच नाव काय हिच काजल काजल आहे बरं या पुणे एकदा लक्ष लक्ष्याकडे जाऊया आणि पायदास तिकडे जाऊया या पुणे एकदा पायदास बघूया आता म्हणजे प्रचंड असे पार आहे रागले रागले बर आता म्हणताय तुम्ही तीन महिने वय आहे त्याच हो तर शिकवणार कधी म्हणजे काय कशी सुरुवात असते तुमची कशा पद्धतीने ट्रेन करता ट्रेन म्हणजे ते ज्यावेळी आपलं त्याचं वय पूर्ण होईल त्याला मला आदतला काय आम्ही लय पळवत नाही कारण बैल पण आम्ही आदतला जास्त पळवला नव्हता त्यामुळे टिबून बैल पळाला चांगला मुद्दा सांगता आदतला पळावलाच नाही लक्ष आध्यातला लय पळवलाच नाही महिन्यात फक्त एकच अड्डा केला त्यामुळे एवढं बैल अजून टिकल आपला मागणी येत भरपूर फोन येते ती नाही आता बैलाच वय झालं त्यामुळं सांगा मलाच जवळ आठवड्यात एक तरी कॉल येतो लक्षाला लक्षाला रिटर्न करायचे लक्ष भेटल का बैलाच वय झाले त्यामुळे आम्ही पण कॉल येते भरपूर नाही सगळेच सांगतो जशी बैलाच्या आपण पहिल्यापासून निगा केली बैला ट्रेनिंग दिलं तसंच या वासरला देणार आणि लक्ष लहानपणी असाच होता की आता ज्या वेळेस झाला आता बऱ्याचशे नाव बी इंटरेस्टिंग ठेवलेलं आहे छावा आता चित्रपट ही झालेला आहे छावा छावा म्हणजे सिंहाचा बछडा लक्ष म्हणजे सिंह आणि हे छावा असे एकदम आता जर एक तुम्ही बघितलं असेल पहिदास म्हटलं की असत त्या पद्धतीनं म्हणजे अशी सेम बैलावर जाण्यासाठी तुम्ही काय केलं का म्हणजे काय गोष्टी केल्या का काय जण मी ऐकून की लक्षात कंटिन्यू त्या गायीच्या तिथच होता ज्या दिवशी गाय भरवली आपण त्या दिवशी पासून गाय बाजूलाच बांधली कायम कायम बैलाच्या होय त्याच्यामुळं पैदा जसे आहे तसे होते कायद्याशी पड अजून काय काय सांगलं अजून काय काय केलं विशेष काय बाकीच आपण काय व्यवस्थित गायला खुराक वगैरे दोन टाइम व्यवस्थित चारून तिची काळजी घेतली जोपर्यंत वासुरू होत नाही तोपर्यंत सांगितलं त्यांचं नाव घेतलं विलासजींच सा। त्यांनी सांगितलं तर तुम्हाला वाटलं असेल गायकडं बघून की अरे हे अशी गाय गायकशी हे कशी म्हणते त्यांना बोल अभ्यास आहे त्यातला म्हणजे बेंगलोरच्या बैलांची पारख वगैरे त्या माणसाला जास्त आहे त्यामुळे त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून गाय घेतली होती आपण घेतले गे ते मग बघू शकता मित्रांनो छावा नाव आहे लक्षाची पुढची पिढी म्हणून छावा आता पुन्हा जाऊया ज्या ज्या बैलानं अक्षरशः महाराष्ट्रभर धुमाकूळ घातलेला या इकडं लक्ष लक्षाचं कसं असतं रुटीन कारण काय माहिती आहे का ज बैल आता वयोवृद्ध आहे सगळ्या काय नाही सकाळचं फक्त आम्ही चालवून आणतो बैल बैलपेयत नाही होत कधीच सकाळ व्यायाम चालवून आणतो आहार कशा पद्धतीनं आहार काय अजून का पहिला हाय तो कुठला काय डाळ वगैरे पहिले जे खाद्य होत तेच बैलाला अजून बर, आहे बरं बरं लक्षाच अजून तुम्ही वैशिष्ट्य पा, पाहिलं तर आत्ता मला दिसत शरीर त्याचा हल्लं नाही हो काय तुम्हाला वाटतं त्याच्या माग काय रहस्य शरीर हल्लं नाही बैला आपण जास्त बैल पळवलं पंधरा दिवसांना त्याला आराम देऊन अड्डा केलं आणि जास्त ताप दिला नाही आदतला जास्त पळवलं नाही त्यामुळे राहील आता किती वय लक्षाचं चा, चालू आता वर्ष पूर्ण हां डोळ्यातच दिसतंय वय हो नाही तर ना शरीर तर तसंच आहे माश्या बसतात कशामुळे माश्या माश्या जर कारखाना बंद एक महिना दमवते त्या सगळे जणांपासून नक्की लक्ष असल्यामुळं बाकी बाकीच्या जनावरात काय फायदा फायदा होतो म्हणजे लक्ष जर दुसरा बैल पळणारा बांधता तर काय फायदा होतो म्हणजे एक ना आपला जोपर्यंत बैल धावणीत आहे तोपर्यंत कसलाही बैल आणून धावणीत बांधला तरी तो शंभर टक्के आपलं काम करणार आशीर्वादच आपल्याला बरोबर आशीर्वादच आहे त्याच्या शेजारी बांधलं त्याच्या नाव ठेवली त्याच्या घर म्हणजे लक्ष आता भरपूर झालेत तर ते जादूत आहे मित्रांनो ह्या लक्ष्याची आणि लक्ष जसं असं वय वय जसं होतंय ते मला ठळकपणे सांगा की काय होतं वय जेवढं आपण बैल जनावरांचं वाढेल तर त्याची काळजी लय घ्यावं लागते मग तुम्ही डाएट घेता पण विशेष काळजी काय असती म्हणजे त्याला व्यायाम फक्त चालवणार पण आहारात काय कशा पद्धतीनं का जो तो खाईल तो आपण त्याला पूर्णपणे देतो सुकी वैरण आता जास्त घालतो कारण वल्ली वैरण जास्त झाली त्याला पचन होत नाही वैरण जरा जास्त घालतो आता बरेचसे लोक हो तुम्ही बघत असाल सोशल लक्ष लक्षात आताच्या काळात पाहिजे होता काय झाला आत्ताच्या काळात बैल असतात तर मी ठामपणे सांगू शकतो कि बैला स्क्रीनची गरज कधी पडली नसते रिप्लाय घ्यायची गरज कधी पडली नसते स्क्रीनवर एवढं अंतर आत्ताच्या गाड्यात अंतर पडत नाही अंतराचा बादशाह होता स्क्रीन कधी सुद्धा स्क्रीनची गरज पडली नसती रिप्लाय घेऊन निकाल बघण्याची गरज पडली नसती आपल्या बघायला लक्ष ज्यावेळेस मुंबईला होता मी शूट करायला गेला त्यावेळेस एक मुद्दा उपस्थित केलेला होता कि लक्षानं पंचांना कधी त्रास दिला नाही कधीच कि सगळ्यांना माहीत असायचं था। निकाल थांबवायची वेळी पंच कमेडिओ कधीच आली नसती आता बेला असतात हम्म आता लक्ष आणि पुढे आपण आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता स्वभाव कसा झालेला आहे वय वाढल राग जास्त राग जास्त यायला तसा राग जास्त असाय बाकी कसे किती वेळ लक्ष जवळ तुम्ही असता म्हणजे बाकीच भरपूर तुमचा व्यवसाय म्हणजे पहिलं घेणं देणं किती वेळ ह्याला एक विशेष वेगळं काय म्हणजे आपण म्हणू वेळ द्यावा लागतो का आपलं सगळे करायला पहिला सकाळचा दिवस उगावला की पहिले लक्ष